नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाची न्यूज स्पष्ट करत आहे. शिक्षकांसाठी आनंदाची बातमी, जानेवारी पगार व सातवा वेतन आयोग हप्ता तरतुदी निधी 7 पे इन्स्टॉलमेंट या संदर्भात ही बातमी असून वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास तो वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय व शासन परिपत्रक याप्रमाणे विहित सूचना अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम 1959 मधील परिशिष्ट 26 मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादित घर बांधणी अग्रिम वितरित करण्यात यावे आणि यात कोणतीही कसूर करण्यात येऊ नये याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी घ्यावी. त्याचप्रमाणे शिक्षकांसाठी जानेवारीचा पगार आणि सातवा वेतन आयोग हप्ता तरतूद 7 पे इन्स्टॉलमेंट वितरित करण्यात यावा, यातही कोणत्याही प्रकारची कसूर करू नये. 2, 1/5/2001 रोजी व त्यानंतर 2 पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्याचा अपवाद वगळता अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. 3, ज्या उद्देशासाठी निधी आणि अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसेच इतर लेखा शीर्षकाकडे वळती करता येणार नाही. 4, सदर खर्चाची प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रकानुसार नियंत्रित वितरित अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास 10 तारखेपर्यंत सादर करावा लागेल. 5, अनुदान वितरित करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका मध्ये उल्लेख केलेल्या नियमाचे पालन करावे. तसेच वित्त विभाग व शासन निर्णय क्रमांक वि अ प्र 2013 प्र क मधील 30/2013/ विनिमय भाग 2 दिनांक 17 एप्रिल 2015 अन्वये प्रदान करण्यात आलेले वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग यामधील 1(8 व शर्तीचे पालन करून सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करण्यात यावे. 6, पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वेतनाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्च स्तरीय सचिव व मंत्रिमंडळ यांची मान्यता आणि वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करावी. 7, खाजगी स्वयंसेवी संस्थांनी अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 1 मधील अनुक्रमांक 27 नियम क्रमांक 149 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान खर्च करावे. 8, ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता व आदेशाची आवश्यकता आहे अशाच तरतुदी वितरित करताना भाग 1 उपविभागीय भाग विभाग 3 अनुक्रमांक 4 नियम 27(2) अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेचे आदेश निर्गमित झाल्याशिवाय अनुदान वितरित करावे किंवा करावे. आणि या संदर्भामध्येच महत्वाची ही अट आहे आणि ही अट आपण विचारात घ्यावी. त्याचप्रमाणे 9 जिल्हा परिषद साठी वेतन अनुदान आणि त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नयेत. आणि 10 11 खर्चाच्या अनुषंगाने नवीन बाब प्रस्तावाद्वारे तरतूद केलेल्या अनिवार्य खर्चाचा निधी वितरणाबाबत वित्त विभाग आणि कार्यक्रम खर्चाचा निधी वितरणाबाबत वित्त विभाग तसेच आवश्यकतेनुसार नियोजन आणि सामाजिक न्याय, विशेष सामाजिक विभाग व आदिवासी विभाग यांची मान्यता घेणे आवश्यक आहे. 11 शासकीय आणि प्रशासकीय संस्थांनी अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करताना त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागाचे प्राप्त करून घ्यावे आणि यापूर्वी अनुदानाचे विनियोजन पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान त्यांना वितरित करण्यात येऊ नये. कोषाधिकाऱ्यांची व सहाय्यक अनुदानामधून निधी हस्तांतरित करण्यासाठी सादर केलेल्या देयकासोबत संबंधित संस्थेच्या लगतच्या मागील 3 महिन्याच्या बँक स्टेट अकाउंटची प्रत जोडलेली नसल्यास देयक पारित करू नयेत. 12 शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन आणि अनुदान लाभार्थ्यांना अकाउंटमध्ये ECS म्हणजेच इलेक्ट्रॉनिक प्रणाली अंतर्गत बंधनकारक राहील व कोणत्याही परिस्थितीत अनुदानाची रक्कम एकत्रित ऑनलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. अनेक वेळा विभागाद्वारे संक्षिप्त देयकाद्वारे निधी खर्च करण्यात येतो, मात्र त्यावर असणारा तपशील देयक सादर न केल्यामुळे आक्षेप येतात व अपहरण होते. आणि तरीही पुढील विभागाने ज्या लेखा शीर्षकाखाली जुनी तपशील देयके प्रलंबित असतील ती सादर केल्याशिवाय त्या लेखा शीर्षकाखाली निधी विभागाचा कोणत्याही संमतीशिवाय हस्तांतरित करू नये. अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. या शासन निर्णयाची Link आपण आपणा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तेथून आपण त्याची PDF घेऊ शकता. करिता मी हा आपणासाठी व्हिडिओ सादर केलेला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank.